खरीप दोन हजार पंचवीस पीक विमा भरपाई एकतीस जानेवारीपर्यंत पैसे जमा होणार. कोणत्या पिकांना आधी लाभ मिळणार, त्याचबरोबर कोणत्या पिकांना नंतर लाभ मिळणार. खरीप दोन हजार पंचवीस हंगामातील पीक विमा भरपाईबाबत जे की शेतकऱ्यांसाठीच असं महत्त्वाचं असं अपडेट आहे. आता राज्य शासनाच्या माध्यमातून, राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून समोर आलेले एकतीस डिसेंबर दोन हजार पूर्व ज्या जिल्ह्यातील अंतिम आणेवारी पैसेवारी पन्नास पैशाच्या आत निश्चित करण्यात आलेली होती, अशा ज्या काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता हा पीक विमा वाटप इथे होणार आहे. ते कोणते जिल्हा असणार, कधीपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार, जाणून घ्या संपूर्ण काही अपडेट डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्य सरकार आणि विमा कंपन्यांमधील बहुतांश प्रक्रिया आता पूर्णतः पूर्ण झाल्या असून मुख्य पिकांची विमा भरपाई एकतीस जानेवारी पूर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता इथे जे की जमा करण्यात येणार आहे. ते कोणत्या पिकाची भरपाई असणार आहे, मिळणार आहे, याच्या संबंधीची माहिती आहे. कापूस व तुरीची भरपाई कधी मिळेल, त्याचबरोबर भरपाई कशाच्या आधारावर आता देणार आहे हे सर्व काही ठरणार आहे. आणि सतरा हजार रुपये रुपयाचं प्रति हेक्टर रुपयाचं जे आश्वासन दिलं होतं याचं काय झालं याची सर्व काही माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये इथे बघणार आहोत. आता कोणत्या पिकाची पीक विमा भरपाई मिळू शकते, कृषी विभागातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ज्या पिकांचे कापणी प्रयोग जे की सी सी ई पूर्ण झाले आहेत, सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी, मका इत्यादी या पिकांची उत्पादकतेची जी माहिती केंद्र सरकारकडे पाठवण्यात आली होती त्यावेळी त्या याच्यानुसार जे की केंद्राच्या पोर्टलवर जे की अपलोड करण्यात आले होते. आणि आता हा याचा सर्व काही पीक विमा या प्रक्रियेत सर्व काही पूर्ण झाला असून विमा कंपन्यांकडून भरपाईची रक्कम निश्चित केलेली आहे. त्यामुळे या पिकांची पीक विमा भरपाई जे की आता एकतीस जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकऱ्यांना याच्यामध्ये कापूस व तुरीची जी पीक विमा भरपाई आहे ती थोडक्यात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत किंवा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंतही शेतकऱ्यांच्या खा खात्यामध्ये जमा होऊ शकते. तर या पिकांच्या बाबतीत मात्र थोडा उशीरही होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. कापूस व तुरीचे हे जे पीक आहे ते अजून यांचे पीक कापणी प्रयोग हे आता नेमकं सुरू झाले, अद्याप ते पूर्ण झाले नाही. ते फेब्रुवारी किंवा दोन मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या वर्षीचा पीक विमा हा एकाच ट्रिगरवरती शासन आता सध्या तरी देऊ लागलं. पीक कापणी प्रयोग आधारित जे ट्रिगर आहे याच्या व्यतिरिक्त जे काही ट्रिगर होते ते बंद करण्यात आलेले होते. एकतीस जानेवारी पूर्व कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना आता हे पीक विमा भेटणार थोडक्यात बघूया. तर शेतकरी याच्यामध्ये ते जिल्हे जसं की सुरुवातीला सांगितलं की पन्नास पैशाच्या आतील जेवढे पण अंतिम आणेवारी अंतिम पैसेवारी त्या जिल्ह्यांची जाहीर करण्यात आलेली होती त्या जिल्ह्यातील त्या तालुक्यातील त्या मंडळामध्ये हा पीक विमा आता एकतीस जानेवारी पूर्व वाटप होणार आहे. हेक्टरी किती असू शकते या संबंधितील तुमच्या खात्यामध्ये नक्कीच बारा ते वीस हजार रुपये तिथे जमा होऊ शकते शेतकरी. हे कशाच्या आधारे, कारण की हे जे त्यांनी प्रति हेक्टर सतरा हजार पाचशे रुपयाचं जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन नुसतं आश्वासनच आहे असे म्हणता हरकत नाही, कारण की शेतकरी हेक्टरी तुम्हाला एवढा पीक विमा भेटणं तर सुनिश्चितच आहे. कारण की ज्यावेळेस बाकीचे ट्रिगर यांनी काढून टाकले जे की कापणीपूर्व आणि इतर जे काही हवामान बदलानुसार जेवढे पण काही नुकसान होते या संदर्भातील जे काही ट्रिगर ते महत्त्वाचे दोन ते तीन ट्रिगर ते काढून टाकले आणि एकच ट्रिगर यांनी ठेवलं, पीक कापणी प्रयोग आधारित ट्रिगर. तर नक्कीच शेतकरी म्हणून तुमच्या खात्यामध्ये तुमच्या वाट्याचा जेवढं पण काही पीक विमा जमा होईल आता तो पीक विमा असणार आहे हेक्टरी जे आहे की आठ ते दहा हजार रुपये प्रति हेक्टर. आणि जे सोयाबीन आणि कापूस जे मुख्य पीक आहे शेतकरी याचा पीक विमा आता कृषी विभागाच्या माहितीनुसार असं सांगण्यात आलं आहे की नक्कीच फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या खात्यात जमा करण्यात आलं. परंतु तत्पूर्वी हे सर्व काही पीक विम्याचे जे नुकसान भरपाई नोंदवण्यात आलेली आहे ज्याच्यामध्ये जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस पूर्णच्या पूर्ण एक ते जे जेवढे पण काही जिल्हे आहे पात्र जिल्हे त्यांचा याच्यामध्ये समावेश येत आहे शेतकरी म्हणून. तर हे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी माहिती सध्या कृषी विभागाच्या मेन पोर्टलच्या माध्यमातून तरी देण्यात आलेली आहे शेतकऱ्यांनो. याच्यावरती तुम्हाला काय वाटतं तुमच्या राय नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्या काही प्रश्न असेल तर पुढील पण असल्याच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील तुम्ही नक्कीच ते सबस्क्राईब करू शकता. तर मिळूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.